श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 जून, वार मंगळवार आणि उद्या आलेला आहेत भौमप्रदोष. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला pradoshvrat हे केले जाते. मंगळवारी येणारा प्रदोष हा bhaumpradosh म्हणून ओळखला जातो. आपल्या शास्त्रामध्ये हा दिवस कर्ज फेडण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं, वस्तूचं जर कर्ज तुम्हाला परतफेड करायचं असेल तर यासारखा शुभ दिवस हा असू शकत नाही. या दिवशी आपण मंगळाशी संबंधित काही वस्तू दान केल्या, जसे की गूळ, मसूर डाळ, लाल वस्त्र, तांबे इत्यादी वस्तूंचं जर आपण या दिवशी दान केलं तर 100 गायींचे दान केल्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. प्रदोषाचा दिवस हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून प्रदोषकाळी भगवान शिवशंकरांची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार भौमप्रदोष, तर आपल्याला प्रदोषकाळी शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील आणि फक्त 24 तासातच कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. भगवान भोलेनाथ हे अतिशय भोळे दैवत आहेत, म्हणून त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. जो भक्त त्यांची अगदी मनापासून आराधना करतो, उपासना करतो, ते त्यांच्या भक्तांवरती खूप लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करतात. आणि जेव्हा सोमप्रदोष असेल, bhaumpradosh असेल किंवा इतर कुठल्याही दिवशी प्रदोष आला, त्याचबरोबर सोमवार असेल तर या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. या दिवशी आपण ज्या काही सेवा आणि उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे, उद्या प्रदोषकाळी. आता प्रदोषकाळ म्हणजे नक्की कुठली वेळ, तर सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर जो 1 तास असतो आणि सूर्यास्त झाल्यानंतरनं जो 1 तास असतो तर या वेळेला प्रदोषकाळ असं म्हटलं जातं. आणि जेव्हा प्रदोष असतो तेव्हा या वेळेमध्येच भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, उपासना, उपाय जे आहेत तर ते केले जातात. या वेळेमध्ये आपण जे काही उपाय आणि सेवा करतो त्या उपायांचं तुम्हाला 100% फळं प्राप्त होणार. आणि या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे.
जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल, गाडीचं, घराचं, जमिनीचं किंवा इतर कुठल्या कारणासाठी तुम्ही जर कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी, सोबतच घरामध्ये आजारपण असेल, घरात पैसा टिकत नसेल, जीवनात काही आर्थिक समस्या असेल किंवा इतर कुठल्या अडचणी असेल तर त्या लवकरात लवकर दूर होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी, मनातील इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय कसा करायचा आहे ते तुम्हाला मी सांगते. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. कुठल्याही नळाचं, बेसिंगचं, टाकीचं हे पाणी घेऊ नका. ज्या प्रकारे आपण स्वच्छ पाणी पितो तसेच देवांना सुद्धा स्वच्छ पाणी अर्पण करत चला. बरेच जण बघा देवाला जेव्हा पाणी अर्पण करतात त्यावेळेला कुठल्याही टाकीवरनं वगैरे पाणी घेतात, परंतु हे पूर्णपणे आपल्या शास्त्रामध्ये चुकीचं सांगितलेलं आहे. जेव्हा आपण देवांना जल अर्पण करतो तेव्हा ते जल चांगलंच असायला हवं, म्हणून स्वच्छ घरातलं पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला 5 प्रकारच्या 5 झाडांची 5 पानं टाकायची आहेत. तुळशीचं पान यामध्ये तुम्हाला टाकायचं नाही, यामध्ये तुम्ही एक बेलाचं पान घेऊ शकतात, शमीचं पान घेऊ शकतात किंवा लिंबाच्या झाडाचं एक पान घेऊ शकतात किंवा इतर कुठल्याही झाडांची 5 पानं जी आहेत तर म्हणजे प्रत्येकी झाडाचं एक पान, अशी 5 झाडांची 5 पानं तुम्हाला त्या पाण्यात टाकायची आहेत. आणि थोडेसे काळे तीळ जे असतात ना ते तुम्हाला टाकायचे आहेत. आणि जाताना तुम्हाला सोबत 21 अखंड तांदूळ घेऊन जायचे आहेत. जे पांढरे तांदूळ असतात तर ते तुम्हाला एका पुडीमध्ये बांधून घेऊन जायचे आहेत. तुम्हाला जर दिवा घेऊन जाणं शक्य झालं तर एक दिवा देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्ही तेल नेलं सोबत तरीही चालेल. शिव मंदिरामध्ये प्रदोष जेव्हा असतो तेव्हा दिवसभर दिवे चालू असतात, तुम्ही तेल घेऊन जाऊन त्या दिव्यामध्ये टाकू शकतात. तुम्हाला तेल दिवा घेऊन जाणं शक्य नसेल तुम्ही अगरबत्ती देखील घेऊन जाऊ शकतात. अगरबत्ती तुम्ही घेऊन गेले तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला या सगळ्या वस्तू तुमच्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये घेऊन जायच्या आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती जी आहे तर ती प्रज्वलित करून तिथे लावायची आहेत. दिवा नेला आहे तर दिवा लावायचा आहे. तेल घेऊन गेलेले असेल तर तिथे असणाऱ्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल ओतायचं आहे. यानंतरनं जे तुम्ही पाणी घेऊन गेलेले आहेत ज्यामध्ये 5 प्रकारची 5 झाडांची पानं आहेत तर ती तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून ते जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही स्त्रिया असेल तर स्त्रियांनी फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जल तुम्हाला अर्पण करायचं. आता जल अर्पण केल्यानंतर जे 21 तांदूळ तुम्ही घेऊन गेलेले आहेत तर ते 21 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे उजव्या हातामध्ये.
त्या तांदळावर थोडंसं पाणी टाकायचं आहे. कोरडे तांदूळ तुम्हाला चुकूनही अर्पण करायचे नाही. जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र असेल, धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल, ते तुम्हाला ओलं केल्याशिवाय कधीही अर्पण केलं जात नाही. शिवलिंगावरती जेव्हा आपण काही धान्य अर्पण करतो किंवा काही वस्तू अर्पण करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये बुडवूनच अर्पण केल्या जातात. म्हणून त्या तांदळावर थोडंसं पाणी टाकायचं, पांढऱ्या अक्षदांवरती हळदी कुंकू टाकू नका, फक्त पाणी टाकायचं आहे. आणि यानंतर त्या अक्षता ज्या आहेत तर त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. आता अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातली इच्छासुद्धा व्यक्त करायची आहे. जी पण तुमच्या जीवनात अडचण असेल, जी लवकरात लवकर दूर व्हावी, त्या अडचणीमधून तुम्हाला योग्य मार्ग मिळावा, तुमची इच्छा पूर्ण व्हावी, यासाठी तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतरनं तुम्ही बाहेर आल्यानंतरनं प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी देवता हे असतातच. जेव्हा तुम्ही भगवान शिवशंकरांकडे इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करतात आणि त्यावेळी तुम्हाला नंदीच्या कानामध्ये तुमची इच्छा आवर्जून व्यक्त करायची आहे, त्याशिवाय आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. नंदी देवता आपली इच्छा ही भगवान शिवशंकरांकडे पोहोचवण्याचं काम करत असतात. नंदी देवता हे भगवान शिवशंकरांचं वाहन आहे, यामुळे त्यांच्या उजव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, खूप प्रभावी उपाय हा मानला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.